हाय, नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आपली आजची व्हिडिओ आहे मित्रांनो, माझे एक हजार सबस्क्राईब पूर्ण झाले एक महिन्यापूर्वी. तर मला त्यावेळी टाईम नाही भेटला, तर असं वाटलं की बनवूया व्हिडिओ आजची सबस्क्राईब झाल्याबद्दल. तर म्हणून तर आज बनवायला घेतली. तुमचा सपोर्ट असल्यामुळे माझे एक हजार सबस्क्राईब पूर्ण झाले आणि जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना खूप खूप धन्यवाद मला सबस्क्राईब केल्याबद्दल. आजचं म्हणजे आज माझे सबस्क्राईब पूर्ण झालेत, जे अकराशेला म्हणजे टच होतील. बाकी नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील माझ्या, तर तुम्ही बघत राहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि जे व्हिडिओ जे नवीन आहेत त्यांनी लाईक तर करायला विसरू नका, सबस्क्राईब तर करूनच घ्या, कारण आपले नवीन नवीन व्हिडिओ येत असतील. कारण मला टाईम नाही भेटत, मी जॉबलासुद्धा जातो, त्या जॉबमधून जर कुठे स सुट्टी असली तर मी व्हिडिओ वगैरे बनवत असतो. तर मला खूप आता चॅनल ग्रोथ करायचं आहे, कारण यूट्यूबची जी एक स्टेप असते ती पूर्ण झालेली आहे आणि जी दुसरी स्टेप असते ना ती वॉच टाईम असते. एक स्टेप म्हणजे यूट्यूबची जे सबस्क्रायबर असतात ना ते एक हजार सबस्क्राईब पूर्ण करायला लागतात. त्याच्यानंतर जी स्टेप आहे दुसरी ती वॉच टाईम चार हजार वॉच टाईम पूर्ण करायला लागतात. तर ते माझे खूप म्हणजे ते टाईम दोन तीन वर्ष तरी जातील, पण मग ते माझ्यावर आहे, माझे व्हिडिओ टाकायची की नाही. जर मी व्हिडिओ टाकत राहिलो, तुम्ही बघत राहिलात तर ती व्हिडिओ व्हायरल झाली तर माझा वॉच टाईम वाढणार आहे, मग चॅनल मॉनिटाईज होणार, मॉनिटाईज झाल्यानंतर मला पेमेंट चालू होणार, पहिला पेमेंट साठी अजून खूप वेळ आहे. तर कसं मला टाईम भेटला तर मी व्हिडिओ टाकतो, कधी सुट्टीच्या दिवशी फिरायला वगैरे जातो आणि जर कधी कुठे काय ब्लॉग वगैरे बनवायचा असेल तर बनवतो. आता मला सध्या गावी पण जायचं आहे, गावचा ब्लॉग पण बनवायचा आहे आणि ती व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्ही बघत राहा, नुसते बघून तुम्ही सबस्क्राईब करत नाही काय नाही, फक्त बघता व्हिडिओ. मित्रांनो याआधीसुद्धा याआधीसुद्धा माझा एक चॅनल होता, यूट्यूब चॅनल. तर सध्या तो <clears throat> म्हणजे जी के रायगड करून माझा चॅनल होता, मी सध्या बंद केला आहे, कारण तीन कॉपीराईट आले मला आणि मी बंद केला. त्याच्यानंतर मग मी परत चालू केला, बोललं करूया चालू आपण. नंतर मग हळूहळू चालू व्हिडिओ टाकत गेलो, मग सबस्क्रायबर वाढले, वॉच टाईम पण माझा थोडा वाढत वाढत चालला आहे. आणि मग परत मध्ये मला असं वाटलं की नाही काही ग्रोथ नाही होऊ शकत, सबस्क्रायबर नाही वाढू शकत. मग परत मी मध्ये कंटाळा केला, मग परत सबस्क्राईब ते कमी झाले, म्हणजे सबस्क्राईब नाही यायला लागले. व्हिडिओ कसं व्हिडिओ टाकत राहिलो तर मग सबस्क्राईब येतात. मग आता व्हिडिओज टाकले ना मी दोन दोन तीन वर्ष पहिले, दोन हजार एकोणीसला मी चालू केला होता, दोन हजार पंधराला मी पहिला चॅनल चालू केला होता, पण तो तीन कॉपीराईट आले म्हणून मी बंद केला, बोललो आता काय पुढं होणार नाही. मग परत मग सबस्क्रायबर कमी यायला लागले त्या चॅनलला, मग मी बंद केला. मग त्याच्यानंतर मग कदम कदम ब्लॉग चालू केला. त्यांना हळूहळू सबस्क्राईब यायला लागले मला, मग चांगले व्ह्यू पण यायला लागले थोडे थोडे. मग मी चालू केला हळूहळू, मग थोडे व्ह्यू आले. नंतर मला वाटलं की आता सबस्क्राईब पण वाढतील. सबस्क्रायबर वाढल्यानंतर मग परत वाटले ठीक आहे आता ग्रोथ करूया, कंटाळा करून चालणार नाही. मग परत झाले पाचशे झाले, सातशे, आठशे, हजार. मग आता हजार कंप्लीट झाले एक महिन्यापूर्वी. त्याच्या तेव्हा मी व्हिडिओ बनवते आणि मग असाच मला पुढं ग्रोथ करायचं. तुमचा सपोर्ट असेल तर मी पुढे जाऊ शकतो आणि तर नसेल तर नाही जाऊ शकणार. तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर माझ्या व्हिडिओ तुम्हाला नाही येणार. सबस्क्राईब करत राहा आणि लाईक करत राहा, तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. मी पण टाकत राहील जसा टाईम भेटेल तसं. आजची व्हिडिओ आहे ती आपण इथेच क्लोज करूया. माझ्या नवीन नवीन व्हिडिओ येतील, सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि आपण टाटा बाय बाय घेऊया.